भारतीय संस्कृतीत भौतिक जगातील कलहापासून मानवी मनाला कटाक्षाने दूर ठेवण्यासाठी सण उत्सवांची योजना केली आहे. सत्याचा आनंद प्राप्त होतो तो परमेश्वरी भक्तीने. कलियुगाचे परिणाम हे ऋषीमुनींना ठाऊक होते. या कलियुगात सुख प्राप्तीसाठी संघर्ष विकोपाला जाईल, जग अहंकाराने अविश्वासाने भरलेले असेल हे ठरलेलेच होते. यामुळे मानवी मन अस्थिर, अस्वस्थ, अशांत असेल. मग अशा तीव्र महाकठीण काळात मानवाला तारणहार ठरतील ते श्री गणेश आणि श्री दत्त असे महर्षी व्यासांनी सांगितले. या कलियुगात मानवी जीवनाचा आश्वासक आधार म्हणजे श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त हे अत्री ऋषींचे पुत्र म्हणून आत्रेय आणि यामुळेच ओळख निर्माण झाली ती दत्तात्रेय. जिची ओळखच अनसूया आहे अशा मातेचे दत्तात्रेय हे सुपुत्र. अनसूया अर्थातच असूया नसणारी. कुणाविषयी असूया नसणे हा जीवनात सुखी राहण्याचा मंत्र. मग याच अनुसयेच्या पोटी आनंद जन्मतो. श्री गुरुसारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. भक्ती उपासनेचा एक मार्ग म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. गुरुविषयींच्या विश्वासाने जगताना प्रचंड आत्मविश्वास देतात ते श्री गुरुदेव दत्त. आज त्यांच्या चरणी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणास भक्त बसले आहेत. दत्त भक्तांसाठी गुरुचरित्र हा पंचम वेदच. आता हे सात दिवस भक्त बाह्य जगापासून स्वेच्छेने दूर होणार. आज सगळी सुखे समोर असताना स्वयंस्फूर्तीने निग्रहाने काही कठोर बंधने भक्त पाळणार. कलियुगातील जागृत अशा या गुरुदेवांच्या नाम सहवासात भक्त भक्तिभावाने तल्लीन होणार.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.